भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं सर्व पत्रकार बांधवांचं, सर्व सन्माननीय पत्रकार बांधवांचं मी या ठिकाणी.
आवश्यक आहे आपल्याला. सोलापूरच्या पत्रकार सहकारी, सोलापूरचं वातावरण जसं जसं तापतंय तसं तसं निवडणुकीची हवा, वातावरण दोन्ही तापायला लागलंय. त्याच्यामुळे अनेक विषय सगळे सुरू आहेत. एका अशाच महत्त्वाच्या विषयावर आज बोलण्यासाठी मी इथे आलोय. भारतीय जनता पार्टीने नुकताच काही दिवसापूर्वी संकल्पपत्र घोषित केलं आणि या संकल्पपत्राचं वैशिष्ट्य म्हणजे हे केवळ कागदावरचं संकल्पपत्र नव्हतं, जे काँग्रेस नेहमी जाहीरनाम्याच्या रूपात सादर करते, तर देशभरातल्या लाखो लोकांच्या सूचना आम्ही मागवल्या होत्या आणि त्या सूचनांचा अंतर्भाव करत समाजातील सर्व घटक, मग त्या तरुण आहेत, महिला आहेत, इतर सगळे घटक आहेत, या सगळ्या घटकांचा विचार करत पुढच्या कालावधीमध्ये विकसित भारताचा संकल्प कसा असेल, समृद्धीचा संकल्प कसा असेल हे सादर करणारं संकल्पपत्र जाहीर केलं. त्यात प्रामुख्याने समान नागरिक कायदा, एक देश एक निवडणूक, सत्तर वर्षावरील नागरिकांस मोफत उपचार, तीन कोटी लखपती महिलासहित सर्व देशातील महिलांचे सक्षमीकरण, युवकांचा कौशल्य विकास, रोजगाराभिमुख उत्पादन नीती, गरिबांना आर्थिक दळ आर्थिक बळ देण्यासाठी पुढील पाच वर्ष मोफत धान्य, प्रत्येक घरात पाईपद्वारे गॅस पुरवठा, त्याचबरोबर एक घ एक कोटी घरांना सौर ऊर्जा, अशा अनेक गोष्टी शेतकऱ्यांना महाराष्ट्रामध्ये तर म्हणजे केंद्रातलं सहा हजार सन्मान निधी आहेच, तुला महाराष्ट्रातील सहा हजार सन्मान निधी अशी बारा हजाराची आता आपण देतोच आहोत. त्यामुळे प्रत्यक्ष वास्त दोन हजार चारची गोष्ट म्हणजे काँग्रेसचं धोरण किती खोटं असतं याचं प्रत्यंतर उदाहरण. दोन हजार चार साली त्यांनी मोफत विजेची घोषणा केली शेतकऱ्यांना निवडणुकीच्या आधी, आणि मोफत विजेची घोषणा केल्यानंतर तशा पद्धतीचे एक वीज बिल, शून्य बिलाची वीज बिल शेतकऱ्यांनी दिल्याचे फोटो सगळे छापून आले. शेतकऱ्यांना आनंद वाटला, लोकांनी भरभरून मतदान केलं काँग्रेसला. निवडणूक झाल्यानंतर जुन्या थकबाकीसह बिलं आली. काँग्रेसच्या लोकांनी नेत्यांना विचारलं, काँग्रेसचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष म्हणाल्या ती तर प्रिंटिंग मिस्टेक होती, ही काँग्रेसची खोटारडेपणाची हद्द होती, जाहीरनाम्याबद्दलची भूमिका होती. या उलट मोदीजी म्हणतात आणि तीच सर्वसामान्यांना मोदीजींची गॅरंटी वाटते. मला असं वाटतं या भूमिकेतनं एक संकल्पपत्र जे दिल्लीत जाहीर झालं ते अधिकाधिक लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न आम्ही करतोय आणि त्या भूमिकेतनं आज तुमच्यापर्यंत इथे आलोय. त्यासाठी आज या विषयाची मांडणी केली. काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. शक्यतो तीस लाख सूचना, मग सुरुवातीला उल्लेख केला की ज्यावेळी तीन महिन्यापूर्वी आम्ही सूचना मागवल्या त्यावेळी देशभरातनं तीस लाख लोकांनी आपलं म्हणणं पंचवीस वर्षामध्ये एक समृद्ध भारताचं स्वप्न साकार करताना सर्वसामान्यांना बदल कसा घडेल हे करणारे संकल्पपत्र आहे. काँग्रेसप्रमाणे निव्वळ आश्वासनाचा केवळ कागदी पेटारा ही भारतीय जनता पार्टीची पद्धत नाही आणि म्हणून त्यालाच आम्ही मोदीजींची गॅरंटी, कारण मोदीजी म्हणतात जे मी सांगतो ते मी करून दाखवतो. मला तुम्हाला इथल्या सगळ्यांना आठवत असेल, सहा दशकापूर्वी काँग्रेसने नारा दिला होता गरिबी हटावचा. नारा दिला पण प्रत्यक्षामध्ये गरिबी काही हटलीच नाही, किंबहुना ती दरिद्री रेषा दिवसेंदिवस डार्क होत गेली, अधिक मोठी होत गेली. आणि अशा पद्धतीने रो तरुणांच्या रोजगारात संधी गेल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान तर आपण बघितला, बावन्न साली त्यांना पराभूत केलं गेलं. आर्थिक अडचणीत शेतकरी सापडला होता. सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाविकास आघाडी सरकारच्या केंद्रात ज्यावेळी सहा ते चौदाचा कालखंड होता युपीए सरकारचा, त्या काळात झाल्या. आणि त्यामुळे एका अर्थाने दुर्लक्षित काँग्रेसच्या धोरणात जी धोरणं होती ती विकास आघाडी दुर्लक्ष करणारी होती, ज्याचा परिणाम भारताला भोगावा लागला. या उलट गेल्या दहा वर्षामध्ये काँग्रेसने निर्माण केलेल्या अनेक समस्या तर या सरकारने सोडवल्याच, पण सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत समृद्ध देश म्हणून ताठ मानेन जगात नेतृत्व करेल असा मोदीजींचा विश्वास आहे. आणि त्या संदर्भातलं सर्वसामान्यांच्या अपेक्षांचं प्रतिबिंब या संकल्पपत्रात दिसतं, ही वस्तुस्थिती आहे.
मी मगाशी म्हणालो, महिला शक्ती, युवा शक्ती, शेतकरी, गरीब, हे साधारणतः चार घटक आहेत, ज्या चार घटकांसाठी आणि मोदीजी तर म्हणतात जगात सर्वत्र या चारच खऱ्या जाती आहेत.